Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील श्री त्र्यंबकराज स्वामी वारकरी शिक्षण संस्था इथं आज गुरुवारी राधाकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज यांच्या मंदिराचं भूमिपूजन महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते संपन्न झालं. देवळाली प्रवरा श्रीरामपूर रोडलगत राजयोगी समर्थ श्री त्र्यंबकराज स्वामी वारकरी शिक्षण संस्थेचं काम प्रगतीपथावर सुरू असून या ठिकाणी बालगोपाळांना आध्यात्मिक व संगीत शिक्षणाचे धडे दिले जाऊन निवासाची व्यवस्था केली जाणार आहे. येत्या काळात ही वारकरी शिक्षण संस्था सुरू होणार आहे. या ठिकाणी अधिष्ठान असावं या हेतूनं राधाकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज मंदिराची उभारणी तसेच त्र्यंबकराज स्वामी यांच्या पादुकांची स्थापना केली जाणार आहे. या निमित्तानं भूमिपूजन महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी हरिभक्तपरायण सीताराम भाऊ ढूस, बाबा महाराज मोरे, भगवान महाराज मोरे, बाबासाहेब महाराज कोळसे, किशोर महाराज निर्मळ, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सुरेश वाबळे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, उद्योजक अजित चव्हाण, सुखदेव मुसमाडे, अनंत कदम, डॉक्टर संदीप मुसमाडे, आदर्श पतसंस्थेचे माजी चेअरमन अण्णासाहेब चोथे, विद्यमान चेअरमन सुधाकर कदम, केरू पठारे, सतीश वाळुंज, किशोर वरकुडे, अनिल चव्हाण, सुदाम भांड, विठ्ठल टिक्कल, जालिंदर मुसमाडे आदींसह भाविक उपस्थित होते. सूत्रसंचालन माजी नगरसेवक सचिन ढूस यांनी केले, तर आभार बाबासाहेब सांबरे यांनी मानले.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.